मित्रांनो, आहे वाटप सर्वांना हे जे आहे मदत करतात. कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला काय लागलं, त्याच्यासाठी ही CHA संघटना उपयोगी होते आणि कोणाला काही गरज लागली त्यासाठी ही संघटना उभी राहते. ही संघटना मोठी आहे. या संघटनेला तर मित्रांनो, अशा तऱ्हेने सगळं वाटप झालं, चर्चा पण झाली. आणि तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही सांगा.
कार्यक्रम एक नंबर झालेला आहे. आमची जी संस्था आहे, गोरगरिबांची संस्था आहे, कोणाला काय झालं तर त्याला मदत करणारी आमची संस्था.
जी आहे ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला धावून जाते अशी ही CHA संघटना आहे. तर या CHA संघटनेला तुमचा पण अधिकार आहे, हक्काने बोलू शकता, मागू शकता आणि कमेंटमध्ये करू शकता. तर या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला कसा वाटला चॅनल यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आजचा. चला टाटा बाय बाय. चला सर. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज शनिवार आहे आणि आजच्या दिवसाला तुम्हाला यूट्यूब फॅमिली मेंबर्सला माझ्याकडून नमस्कार. तर माझा चॅनल आहे जयदास गावंड ऑफिशियल आणि Jaydas Dada vlog, या दोन चॅनलला तुम्ही भेट द्या. कसं वाटतं व्हिडिओमध्ये ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पण तुम्हाला आज सांगायचं म्हणजे आजचा व्हिडिओ असा आहे की आम्ही CHA संघटना आहे, ती CHA संघटना 25-30 गावातली आहे कमसे कम. ती संघटना पनवेल उरण तालुक्यातली आहे. तर पनवेल उरण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या ज्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळेसाठी भेटवस्तू म्हणून आमच्या संघटनेने आज पॅड आणि कंपास वाटायचं ठरवलं आहे. म्हणजे कंपास म्हणजे बॉक्स जो असते प्लॅस्टिकचं, ते पेन्सिल वगैरे पेन ठेवायला, ते अशा भेटवस्तू द्यायचं ठरवलं आहे. आणि आम्ही भेटवस्तू प्रत्येक वेळी देतच राहतो, भेटवस्तू देतच राहतो आणि ती भेटवस्तू देतो. आणि असं पण आहे, ही संघटना याच्यासाठी उपयोगी आहे की कोणाचा रस्त्याला ॲक्सिडेंट झाला, काही झाला तरी पण आम्ही त्यासाठी ही संस्था जी आहे CHA आधार संस्था, त्या संस्था ही प्रत्येक वेळी त्या ठिकाणी उभी राहते. तो गावचा जरी ॲक्सिडेंट कोणता झाला असा गावातला, तरी त्यासाठी CHA संघटना उभी राहते आणि त्याला काही ना काही मार्गदर्शन करून काही ना फुल ना फुलाची पाकळी देते. आणि CHAचा जर कोणाचा काय ॲक्सिडेंट वगैरे त्याच्यासाठी तर पूर्णपणे उभीच आहे ती, ते काही सांगायलाच नको. आणि जे असे आहे या आमच्या याच्यासाठी ऑफिसर चांगले चांगले भेटायला येतात. कस्टम ऑफिसर जे आमचा जेव्हा मॅचेस असतात किंवा आमचा वर्धापन दिन जातो, अशा काही गोष्टी असतात. त्यावेळी आम्हाला चांगले चांगले ऑफिसर हे भेटायला येतात आणि त्यावेळी आमच्या संघटनेला ते भेट देतात. ऑफिसर राहतात, मोठे मोठे दिग्गज नेते हे सुद्धा येतात आणि आम्हाला भेट देतात. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटेल ती सांगा, कमेंटमध्ये कळवा. आणि आता त्या पुढची व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला शाळेमध्ये गेल्यावर मी देतो.
संस्था चे सर्व तरुण सामाजिक कार्यकर्ते आज इथे आपल्या शाळेत आपल्याला साहित्य वाटप करण्यासाठी इथं उपस्थित आहेत, तर त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आपल्या या पंचक्रोशीत जे काय आपण रायगड जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आपल्यासाठी एक साहित्य आणलेलं आहे. तर मी विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना जे का साहित्य आपण तुम्ही आणलं आहे तर ते द्यावे अशी विनंती करतो.
हो, आज आपल्या गावातील एक सेवाभावी संस्था आहे,
त्याचं नाव आहे Nhava Sheva CHA.
आधार अशी एक संस्था की त्यांना अशी इच्छा आहे की आम्ही ज्यावेळी शिकलो पण काही वस्तूंची त्यावेळी कमतरता दिसत होती, पण आज ते शिकून या शाळेतून सर्व्हिसमध्ये आहेत आणि त्यांची इच्छा आहे की आपल्या गावातील मुलांनी शिकावं, मग शिक्षणासाठी काय आपण मदत करावी. मग विद्यार्थ्यांना काहीतरी गरज असते शिक्षणाची, आई वडील सगळे सगळ्या वस्तू पुरवू शकत नाही, जरी आणल्या तरी कधी कधी सगळ्यांना मिळत नाहीत. मग त्यांनी आपल्यासाठी एक पॅड, जेव्हा आपण पेपर लिहितो परीक्षा असते त्यावेळी, आणि आपलं साहित्य ठेवण्यासाठी पेन, पेन्सिल, रबर असं त्यांनी कंपासचं एक बॉक्स दिलेलं आहे आपल्याला. तर या संस्थेचं आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन कमिटी आणि ग्रामस्थ आणि या शाळेच्या वतीने या संस्थेचा मी ऋण व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांना आता हे साहित्य वाटप करावं. आता एक एक लाईन आहे.
आणि जिथे आहात तिथेच बसा.
त्या ग्रुपमध्ये घेऊ आपण फोटो, नंतर फोटो घेऊ, त्यांच्या हातात वस्तू देऊ आणि सगळ्यांचा फोटो घेऊ. या पटापट, ये ये चल चल.
ते कट कर. तर मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद शाळा दिघाटी यासाठी जे आम्ही CHA संघटना, नावासेवा CHA आधार सामाजिक संघटना, ही संघटना शाळेसाठी आम्ही जे वाटप करतो ते आम्ही प्रथम दाखवतो. पण आमची संघटना जी आमची संघटना आहे ती संघटना म्हणजे अशी आहे की 520 लोक आहेत प्रत्येक गावागावातली. ती एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी कामं करतो आम्ही आणि एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी कामं करतो. कोणाचा ॲक्सिडेंट झाला, काय झालं यासाठी मदत ही करतो आणि सर्व लोकांसाठी ही सुविधा चांगली होते. CHA संघटना ही आमची मोठी आहे. एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी कामं जे करतात त्यांची ही संघटना आहे आणि त्या संघटनेला प्रत्येक गावोगावी असंच वाटप केलेलं आहे. जे आता बघता तुम्ही पॅड आणि जे कंपासचे बॉक्स आहेत MT, त्याच्यात पेन पेन्सिल ठेवण्यासाठी यूज करण्यात येतील, त्यासाठी या CHA संघटना वापरतात, हे वाटप करतात. तर ते प्रत्येक गावोगावी जी शाळा आहे त्या मराठी शाळा, त्या मराठी शाळेसाठी आम्ही CHA संघटना वाटप करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची संघटना 520 लोक आहेत प्रत्येक गावोगावी, तर 520 लोकांची संघटना आहे, एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी कामं करतो. तर बघा तुम्ही कसे मित्रांनो आहे हे वाटप, सर्वांना हे जे आहे मदत करतात. कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला काय लागलं त्याच्यासाठी ही CH संघटना उपयोगी होते आणि कोणाला काही गरज लागली त्यासाठी ही संघटना उभी राहते. ही संघटना मोठी आहे. या संघटनेला प्रत्येक वेळी वेळोवेळी आमची जेव्हा वर्धापन दिवस असतो किंवा मॅचेस भरतो आम्ही एका वर्षातून एक वेळा, त्यावेळी या संघटनेला मोठे मोठे ऑफिसर आम्हाला भेट देतात आणि कस्टमवाले ऑफिसर असतात ते सुद्धा भेटून जातात. मग चांगले चांगले दिग्गज नेते ते सुद्धा आमच्या इथे येतात. तर ही संघटना भरपूर मोठी आहे, तुम्ही बघू शकता. हे आता फक्त दिघाटी गावामध्ये प्रत्येक शाळेमध्ये गावोगावी अशीच वाटप केलेली आहे. आणि बघा तुम्ही संघटना आमची CHA संघटना आहे. ही आधारासाठी संघटना आहे, नावासाठी नाही तर आधारासाठी आहे. लोकांच्या जनतेसाठी. कोणाचा ॲक्सिडेंट जरी कोणाचा जरी झाला तरी त्याला ते संघटना भले काही ना काहीतरी थोडक्यात मोबदला देते. आणि संघटनेचा जर माणूस काय असा ऑफ वगैरे झाला तर त्याच्यासाठी जे लागते ते आमचा जो मेन अध्यक्ष आहे तो अध्यक्ष तुम्हाला सर्व काही सांगेल जे काय आहे संघटनेचं आहे ते. आणि माझे काही काय हे आहेत सन्माननीय आहेत ते पण सांगतील. अशी आमची संघटना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ याच्यात लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा आता सध्या वाटप आहे, पण कमेंटमध्ये कळवा काही चांगली योजना आहे म्हणून. बघा तुम्हाला कशी आवडते.
जयेंद्र, तुम्ही दिलो का? आवाज कमी करा.
जर कोणी गैरहजर जरी असेल ना सर,
आणि कोण आहे का?
फोटो मारू.
क्रीडा क्षेत्रातून राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय जो कोणी नंबर वगैरे काढेल.
या इकडे असं.
ये ये बच्चा.
लक्ष इकडे. आज आपल्या शाळेत नावासेवा आधार सामाजिक संस्था आपल्या आली आणि आपल्याला छान छान शैक्षणिक उपयोगी वस्तू आपल्याला दिल्या आणि त्यांनी सर्व आपल्या शिक्षणाची चर्चा केली. तर त्यांनी आपले खंत म्हणून दाखवली की आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी आपल्या शाळेतून इंग्रजी माध्यमात जातात, पण आता आम्ही येऊन 2 वर्ष आले, तिघांना पण सरांना 2 वर्ष आले. तर या 2 वर्षामध्ये आम्हाला जेवढे प्रयत्न करता येतील ते सर्व प्रयत्न आम्ही केले. गेल्या वर्षी आपली मुलं क्रीडा स्पर्धेमध्ये गेली होती, बीचस्तरीय तालुका स्तरावर. एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये आपला तालुका स्तरापर्यंत तृतीय नंबर आला होता, पण गेली होती मुलं आणि चांगलं केंद्रामध्ये तर नंबरच पहिला काढला होता. तर त्या 2 वर्षामध्ये जेवढं आम्ही करता आलं तेवढं करू आणि केलं समजा. आणखी आमच्याकडे साधारणतः 3 वर्ष तरी आहे, आम्हाला जेवढं जमेल 100% नाही 200% प्रयत्न आम्ही करतच आहोत. आणि तुमचा सुद्धा पाठिंबा असाच आमच्यासोबत राहू द्या. आणि समाज कार्यकर्ते यांनी एक आणखी घोषणा केली आहे की आपल्या शाळेचं जो कोण चांगलं यश मिळवेल, म्हणजे केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, तर त्यांच्या मार्फत आपल्या सर्वांचा एकदम थाटामाटात सत्कार, गुणगौरव सोहळा ते करणार आहेत. त्याच्यामध्ये कशामध्ये पण क्रीडा स्पर्धा असू द्या, बौद्धिक स्पर्धा असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रमाचा गेल्या स्पर्धा आपले नंबर आले होते, स्कॉलरशिप मध्ये सुद्धा असू द्या, तर आपले जे काय नंबर येतील, क्रमांक येतील, त्यांचा आपल्या या संस्थेमार्फत ते गुणगौरव आपल्या करणार आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडून आपण आदर्श घेऊया आणि त्यांच्यासाठी तरी आपण आज या प्रयत्न करूया. आजपासूनच त्यांना पण आपल्याला त्यांना संधी देऊया की आपला सत्कार त्यांच्यामार्फत व्हावा आणि आजपासून आपण कामाला लागूया. मी या शाळेमध्ये मुख्याध्यापकाच्या वतीने आज आपण आलात, आम्हाला छान छान साहित्य दिलं आमच्या मुलांना, त्या सर्वांचं मी रायगड जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
संधी इथे दिली उपलब्ध करून इथं आम्ही आलो, आपल्या शब्दाला मान देऊन आम्हाला जे वाटप करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल पहिल्यांदा आम्ही तुमचं आमचं आणि मुख्याध्यापकांचं आभार मानतो. आणि आपल्या शाळेतील मुलं चांगल्या शिक्षणाला मिळाला पाहिजे असा आमचा ध्येय आहे. त्याच्यासाठी आम्ही फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला दिली. आणि आपल्या जे मुलं घरी जातात, मोबाईलमध्ये व्यस्त असतात, ते मोबाईल थोडा कमी चालायला पाहिजे, लॅपटॉपमध्ये TV बघणं हे थोडं कमी केलं पाहिजे आणि अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देणं ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळं आम्ही हे उपक्रम राबवतो. असं नाही आमच्या संस्थेचं म्हणजे कुठं ॲक्सिडेंट झाला किंवा काय झाला त्याच्यासाठी पण निधी उपलब्ध करून देतो आम्ही. असं नाही सर्वांना म्हणजे सर्वांना सांभाळून घेतो. फुल नाही फुलाची पाकळी आम्ही देत राहतो. एवढं बोलून मी दोन शब्द मी कोणाला बोलायचं बोल ना दोन शब्द.
बोला ना.
एवढा आपल्याला काय अनुभव नाही.
सवय होती.
प्रथमतः जे आम्हाला संधी, म्हणजे तुम्हाला साहित्य वाटपाची मुलांना संधी ज्या शिक्षकांनी, मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी दिली त्यांचा मी पहिले आभार मानतो.
बॉक्सचा आवाज येतोय.
तसेच मुलांना एकच सांगेन, आताचा युग म्हणजे एकदम धावपळीचा युग आहे. या काळात शिकेल तो टिकेल, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष देणं आहे. मोबाईलपेक्षा तुम्ही ग्राउंड खेळ खेळा. मोबाईलच्या हल्लीची मुलं जास्तीत जास्त मोबाईल, माझा मुलगा पण मोबाईल खेळतो, पण नाही बघायला पाहिजे. जास्तीत जास्त ग्राउंड खेळ खेळायला लागल्यात आणि अभ्यास करा जास्त, कारण पुढे काळ हा कठीणच आहे. आताची नोकरी हल्ली आताच्या पिढीला नोकरीची नाही भेटत, तर तुमच्या वेळी तर फारच आहे. पण जास्त तुम्ही प्रयत्न करा अभ्यास करून कसं उच्च शिक्षित होणार त्याच्यासाठी. आणि जी आमची संघटना आहे ती फक्त एवढ्याच पुरती नाही, आपल्या मराठी शाळेत नाही, आता उरण तालुक्यातील आणि पनवेल तालुक्यातील जी 20-30 गावं आहेत त्या सर्वांना आता हे शैक्षणिक साहित्य वाढले आणि त्याचे उपक्रम वर्षानुवर्ष राबत राहील. तसेच जे कोणी गावातला जरी ॲक्सिडेंट झाला एखाद्याचा तरी आम्ही पुन्हा फुलाची पाकळी त्याला मदत करतो आणि आमच्या संघटनेचं जरी झालं तरी पण त्यांना मदतच करतात. त्याच्यासाठी आमचे संघटनेचं नाव आहे न्हावाशेवा CHA आधार सामाजिक संस्था. आता तुम्ही एकच ध्येय ठेवा, आपण जास्त शिक्षण घेऊन कसं जास्तीत जास्त आपण यशस्वी होऊ, एवढं बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने सगळं वाटप झालं, चर्चा पण झाली. आणि तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही सांगा.
कार्यक्रम एक नंबर झालेला आहे. आमची जी संस्था आहे, गोरगरिबांची संस्था आहे, कोणाला काय झालं तर त्याला मदत करणारी आमची संस्था आणि आमचे अध्यक्ष जयदेव गावंड.
ज्यांनी ज्यांनी वाघिणीचं दूध पिला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. तरी पण आमची सामाजिक संघटना आहे, न्हावाशेवा सामाजिक संघटना जी आहे ती चांगली कार्यरत आहे. आणि ती आम्ही कोणत्याही गावातली आमच्या सभासदांचा काय ॲक्सिडेंट झाला, काय शैक्षणिक साहित्य झाले शाळेसाठी, ते आम्ही सर्वजण देत असतो, यापुढेही देत राहणार. तुम्ही फक्त शिक्षणाकडे लक्ष द्या. ज्यांनी ज्यांनी आपल्या वाघिणीचं दूध पिला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि हा युग आहे काला धावपळीचा युग असल्या कारणानं त्या कालामध्ये शिक्षण घेणं भरपूर गरजेचं आहे. तरी पण सर्वांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आता बघितलं असेल आमचा CHAचं वक्तव्य कसं आहे. आमचा CHA हा 25-30 गावांचा आहे, उरण पनवेल विभागातला. आणि CHA संघटना ही एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी काम करते, पण त्याच्यामध्ये प्रत्येक गावोगावी अशा भेटवस्तू देत राहतात. आणि जी संस्था अशी आहे, कोणाला असं नाही की ॲक्सिडेंट झालं काय झालं तरी त्याच्यासाठी मदतीला धावून जातात. आणि मदत अशी आहे प्रत्येकाला, असंच नाही की आमचं CHAचाच माणूस, जरी प्रत्येकी गावचा कोणी जरी ॲक्सिडेंट झाला तरी तिथं मदतीला धावतात. तर मित्रांनो, या गोष्टीचा टाटा बाय बाय. तर मित्रांनो, शाळेचे वर्ग दाखवतो. आता या शाळेमध्ये फक्त मुख्याध्यापक आहेत, मुख्याध्यापक आहेत आणि 2 सर आहेत. तीनच बॅच आहे आपल्या शाळेचे तीनच बॅच आहेत.
तिन्ही जण
3 बॅचमध्ये हे आहेत ते मुख्याध्यापक आणि बाकी सर आहेत 2. तर पट इथे फक्त किती आहे शाळेचा पट?
48.
48 पट आहे शाळेचा. आणि या वर्गाला 3 सर शिकवतात आणि वर्ग आहेत ते 1 2 3 असे 4 वर्ग आहेत. 4 आहेत ना?
एकूण वर्गखोल्या 6 आहेत आपल्या, पण आता वापरायला 4 आहेत.
6 वर्ग शाळेला आहे आणि पहिली ते 7वीपर्यंत इथे शाळा आहे.
पहिली ते सातवी पर्यंत शाळा आहे.
तर या शाळेला आज आमच्या CHA संघटनेने सर्व कंपॉस, एक बॉक्स आणि पॅड अशा वस्तू वाटप केल्या. तर CHA संघटना जी आहे ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला धावून जाते अशी ही CHA संघटना आहे. तर या CHA संघटनेला तुमचा पण अधिकार आहे, हक्काने बोलू शकता, मागू शकता आणि कमेंटमध्ये करू शकता. तर या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला कसा वाटला चॅनल यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आजचा. चला टाटा बाय बाय. चला सर.
Okay, thank you.
हा कितीचा वर्ग आहे? हा कितीचा आहे?
पहिली आणि दुसरी आणि चौथी.
पहिली, तिसरी, चौथी. आणि याच्यात
हा दुसरी आणि पाचवी, सहावी सातवी.
सहावी, सातवी.
आता तिघे असल्या मुलांना
मित्रांनो हा जो वर्ग आहे ती पहिली, तिसरी आणि चौथी. पहिली, तिसरी आणि चौथी एका वर्गात एवढा पट आहे. त्यांना सर्वांना एक सर शिकवतात, कारण सर 3 असल्यामुळे तीनच वर्गामध्ये बसतात. वर्ग आहे 6 रूम, पण पट कमी आहे, त्या हिशोबाने सर पण गव्हर्नमेंटने 3च दिलेले आहेत.
गव्हर्नमेंट
तर 3 गव्हर्नमेंटमध्ये एक मुख्याध्यापक आणि 2 सर असे मिळून, तरी पण मुख्याध्यापक मिळून असे सर्व शिकवतात. तर या पहिली, तिसरी आणि पाचवी असा पट आहे या वर्गामध्ये. आणि दुसरा वर्ग दाखवतो तुम्हाला. यामध्ये आहे दुसरी आणि पाचवी, दुसरी आणि पाचवी, चौथी आणि पाचवी, चौथी आणि पाचवी, चौथी आणि पाचवी या वर्गामध्ये एक सर आहे.
चौथी आणि पाचवी, चौथी आणि पाचवी, चौथी. वर्गात बसून घ्या वर्गात, वर्गात
आणि दुसरे वर्ग बघा, शाळेचा आवारा बघा. या वर्गामध्ये सहावी आणि सातवी मित्रांनो. तर या शाळेमध्ये एक सर असणार, म्हणजे असे 3 रूम आहेत. त्या 3 रूममध्ये फक्त शिक्षक 3 आहेत, मुख्याध्यापक हे आहेत. हे जे आहेत ते मुख्याध्यापक आहेत, ते पण त्या सहावी आणि सातवीला शिकवतात. म्हणजे इथे मुख्याध्यापकला सुद्धा शिकवावं लागतोय असे आहे, कारण गव्हर्नमेंटमध्ये पट कमी असल्यामुळे सर शाळेला देत नाही असं आहे. तर ॲक्च्युली अजून एक सर पाहिजे होते मुख्याध्यापकाला, शिक्षण दुसरी कामं असतात ज्याच्यासाठी राहायला पाहिजे होतं, पण आता गव्हर्नमेंटच्या रूटमध्ये जे बसतोय त्या पद्धतीने ते करतोय. चला तर आपल्या या शाळेमध्ये सहावी आणि सातवी आणि दुसरा वर्ग व्यक्ती आहे, त्याला सर नाही त्याच्यामुळं नाही तर ते.
त्याच्या नको, तो नको.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. Tata bye bye. तर मित्रांनो ही आहे आमची शाळा.
ही आमची आहे शाळा. शाळेला रंगरंगोटी झाली म्हणून, नाही तर इथे बॅकग्राऊंडला शाळेचं नाव असतंय. सॉरी, रायगड जिल्हा परिषद शाळा दिघाटी. रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही शाळा आहे ना मराठी. तर शाळाचं नाव तिथं असतं बॅकग्राऊंडला, पण रंगरंगोटी केल्यामुळे ते शाळेला बॅकग्राऊंडला काय नाही दिसत. आणि बाजूला इथे अंगणवाडी, ह्या अंगणवाडी आणि बाजू इथे या साईडला स्टेज आहे, त्या स्टेजच्या पाठीमागं जी आहे ती ग्रामपंचायत. आणि बाकी हे रूम शाळेचेच होते, पण आता सध्या शिक्षक नाही, पट कमी असल्यामुळे ते सर्व बंद आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, ते तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये कळवा. Tata, bye bye.